Shripadraj शरण प्रपद्ये. श्रीपाद प्रभूंच्या लीला नित्य सत्य व नित्य नूतन आहेत. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला न चुकता लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रघोष टाईप करा. देवघरात बसून श्रीपाद प्रभूंनी नरस्वाधींनी आणि त्यांच्या धर्मपत्नीसह हितोपदेश केला. हा उपदेश दत्तभक्तांना अत्यंत उपयोगी असा आहे. नरस्वाधींनी व श्रीपाद श्रीवल्लभांच्या मध्ये झालेला संवाद व श्रीपाद प्रभूंचा उपदेश काय होता ते ऐकूया. त्यापूर्वी हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, म्हणजे तुमचे प्रियजन दत्त भक्तीला लागतील, श्रीपाद प्रभूंच्या भक्तीला लागतील आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. प्रश्न असा होता, प्रथम प्रश्न जो श्रीपाद प्रभूंना विचारला, तू कोण आहेस? देवता, यक्ष, मांत्रिक? उत्तर आले, मी मीच आहे. पंचभूतात्मक सृष्टीतील अणुरेणूमध्ये विद्यमान असलेली अदृश्य शक्ती ती मीच आहे. पशुपशासहित समस्त प्राणीमात्रांमध्ये मातृ व पितृस्वरूपाने स्थित आहे तो मीच आहे. सकल सृष्टीचा गुरुस्वरूप पण मीच आहे. प्रश्न, तू श्री दत्तप्रभूंचा अवतार आहेस का? उत्तर, निसंशयाने मी दत्तच आहे. तुम्ही शरीरधारी असल्याने तुम्हाला माझी ओळख पटण्यासाठी मी शरीर धारण केले आहे. वास्तवात मी निराकार व निर्गुण आहे. प्रश्न, म्हणजे तुम्हाला आकार व गुण नाही एवढेच ना? श्रीपाद प्रभूंचे उत्तर आले, निराकार असणे सुद्धा एक आकारच आहे, तसेच निर्गुण असणे हा देखील एक गुणच आहे. साकार व निराकार, सगुण व निर्गुण याचा आधार तो मीच आहे आणि त्याच्या पलीकडे आहे असे जाण. प्रश्न, सर्वस्व तूच असताना प्राणी मात्रांना सुख दुःख का संभवतात? प्रभूंनी उत्तर दिले, तुझ्यात असलेला तू जीव आहेस व तुझ्यात असलेला मी परमात्मा आहे. तुझ्यात कर्तृत्व भावना असेपर्यंत तू मी होऊ शकत नाही. जोपर्यंत तुझ्यात कर्तृत्व भावना असेल तोपर्यंत सुख दुःख पाप पुण्य अशा द्विजयातून तुझी सुटका होऊ शकत नाही. तुझ्यातला तू नष्ट होऊन तुझ्यातील मी उच्च दिशेत असेल तेव्हा तू माझ्या निकट असशील.
जसे जसे तू माझ्या निकट येशील तसा तसा तू सुख दुःख पाप पुण्य या सर्वातून मुक्त होशील. तू माझ्या आश्रयी असताना सुख संपन्न होशील. पुढील प्रश्न, जीवात्मा व परमात्मा हे वेगवेगळे आहेत असे काहींचे म्हणणे आहे. जीवात्मा व परमात्माचे घनिष्ठ संबंध आहे असे काहींचे म्हणणे आहे, तर जीवच परमात्मा आहे असे काहींचे म्हणणे आहे. यातील खरे ते काय? प्रभूंनी उत्तर दिले, तू वेगळा व मी वेगळा अशी भिन्न तत्वाची भावना असली तरी हरकत नाही. तुझ्यातला अहंकार नाश पावल्यावर आपण दोघे दैवतत्वात स्थित असताना आनंदाची प्राप्ती होईल. माझ्या अनुग्रहामुळे सगळे चालत असून तू केवळ निमित्त मात्र आहेस. या तत्वाचे अनुसरण केल्याने सुद्धा आनंद स्थितीस पावशील. मोहाचा क्षय झाल्याने दैवत्व स्थितीमध्ये असताना सुद्धा तू मोक्ष सिद्धी पावशील. तुझ्यात आणि माझ्यात अत्यंत सामिप्य असताना मी तुझ्याद्वारे स्वतःच व्यक्त करतो. माझ्यातील सर्व शक्ती तुझ्याद्वारे अभिव्यक्त होत असताना तुझ्यातील अहंकार नाश पावून मोहक्षय झाल्याने या विशिष्ट असलेल्या अद्वैत स्थितीमध्ये पण आनंदाची प्राप्ती होईल. मोह नसल्याने हा सुद्धा मोक्षच होईल. तुझा अहंकार पूर्णपणे नाश पावल्याने कर्तृत्वाची भावना नाहीशी होईल. तुझ्यात तू नसून केवळ मी असलेल्या त्या स्थितीत मनाच्या कल्पनेने आकलन न होणाऱ्या ब्रह्म आनंदाचा अनुभव करत असतो. म्हणून अद्वैत स्थितीत असला तरी मोक्ष प्राप्ती करू शकतो. द्वैत स्थितीत असला तरी, विशिष्ट दैवत किंवा अदैवत स्थितीत असला तरी मोक्ष सिद्धी ब्रह्म आनंद स्थिती मात्र एकच. ती स्थिती मन वाचा यास गोचर आहे, केवळ अनुभवाने जाणले जाते. पुढील प्रश्न, अवधूत स्थितीत असलेले काही जण ते स्वतः ब्रह्म असल्याचे सांगतात, तर तू अवधूत आहेस का? प्रभूंचे उत्तर, नाही, मी अवधूत नाही, मी ब्रह्म आहे आणि ब्रह्म सर्वस्व असल्याचे अवधूतांचे अनुभव आहेत. तर मी ब्रह्म असून मी सर्व अंतर्यामी असल्याची स्थिती माझी आहे. पुढील प्रश्न, तरी या कचित भेदाचे रहस्य मला उमजले नाही. प्रभूंनी उत्तर दिले, समस्त संसार बंधनातून मुक्त झालेले अवधूत माझ्यात लीन होऊन ब्रह्म आनंद सुखाचा अनुभव पेलतात.
त्यांच्यात व्यक्तितत्व नाही. व्यक्तितत्व नसल्याने ते संकल्परहित असतात. या सृष्टीच्या महासंकल्पात महाशक्ती मी आहे. जीव म्हणविणाऱ्या मायाशक्तीत पण मीच आहे. माझ्यात लीन झालेले अवधूत सुद्धा तू परत जन्म घे अशी माझी आज्ञा झाल्यास त्यांना जन्म घेणे अनिवार्य आहे. संकल्पयुक्त सत्य जनानंद स्वरूप माझे आहे, तर संकल्परहित सत्य जनानंद स्वरूप त्यांचे आहे. प्रश्न, बीजास भाजल्याने परत अंकुरित होत नाही, तसेच ब्रह्मज्ञान प्राप्त करून ब्रह्ममय झालेल्यांना परत जन्म घेणे कसे बरे साध्य होईल? प्रभूंचे उत्तर, भाजलेल्या बीजांचे पुनर्अंकुरित न होणे हा सृष्टीचा धर्म आहे. भाजलेल्या बियांना पुनर्अंकुरित करणे हे सृष्टीकर्त्याचे शक्ती सामर्थ्य आहे. खरे पाहता माझा अवतार या सिद्धांताद्वारे सत्य धर्म निरूपण करण्यापूर्वी झाला आहे. श्री दत्त प्रभूंपासून त्रिमूर्ती आणि त्रिमूर्तीपासून तीन कोटी देव व त्यापासून तेहतीस कोटी देवता उत्पन्न झाल्या. म्हणून केवळ श्री दत्त नामस्मरणाने सकळ देवता स्मरण केल्याचे फळ प्राप्त होते. म्हणून कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त टाईप करा. श्री दत्त प्रभूंच्या ब्रह्ममुखास ऋषी पूजन करावे. विष्णुमुखास श्री सत्यनारायण व्रत व विष्णू सहस्त्रनामाचे पूजन करावे. त्यांच्या स्तंदमुखास रुद्राभिषेकाने अभिसिंचन करावे. श्री दत्त प्रभूंच्या ब्रह्ममुखाच्या जिव्हेवर सरस्वतीचा निवास आहे. विष्णुमुखाच्या वक्षस्थळी लक्ष्मीचा वास आहे. रुद्रमुखाच्या वामभागी गौरीचा वास आहे. सृष्टीतील सकल स्त्री देवता शक्ती श्रीपादांच्या वामभागी व पुरुष देवता शक्ती दक्षिण भागी विराजमान आहे. म्हणून दत्तगुरूंचे नाव, श्रीपाद प्रभूंचे नाव सतत घेत राहा. तुमचे दुर्भाग्य नष्ट होईल, तुमचे पाप नष्ट होतील आणि भाग्योदय होईल. धन्यवाद.